लग्नानंतर मग क्षिती, अ, मुलींची खूप कसरत असते, राईट? की एक करिअर आहे, प्लस घर सांभाळणं आहे आणि सगळ्याच गोष्टी ओव्हरऑल सांभाळून घ्यायच्या असतात. नवरा नवऱ्याच्या काही गोष्टी सांभाळायच्या असतात. सो ते तू कसं जमवून घेतलंस अभिनेत्री म्हणून पण आणि
असं एक तर मला वाटत नाही मुळात की अ, मुलीला ते सांभाळावं लागतं असं मला ख आणि मी नशीबवान आहे कदाचित, माझ्या नशिबात तसं आलं नाही.
ओके. हं.
हे आम्हाला दोघांना करावं लागलं, हे मात्र खरं आहे की दोघांना काम आम्ही तेव्हा पण करत होतो एकत्र, पण आता असं होतं की आता आम्ही ग- तेव्हा आम्ही भाड्याने राहायचो, म्हणजे अगदी पहिली सहा महिने आम्ही घर घ्यायच्या आधी, लग्न झाल्या झाल्या आम्ही भाड्याने गोरेगावातच राहायचो.
हं. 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 हं.
की मग आपण असं नाही व्हायला पाहिजे की खूप बिझी होत तर वेळच मिळत नाहीये.
हं.
म्हणजे मला आठवतं एकदा आम्ही काहीतरी करत होतो आणि आम्ही रेग्युलरली बाहेर असायचो दोघंही आणि बाहेरचं जेवायचो, त्यामुळे शूटच्या इथलं.
हं. हं.
एक दिवस आम्ही संध्याकाळी एकमेकांना फोन केला की आज काहीही झालं तरी घरी जाऊन जेवायचं.
ओके.
मग आम्ही दोन वाजता घरी आलो आपापली कामं संपवून, आणि रात्री दोन वाजता आम्ही खिचडीचा कुकर लावला की काही झालं तरी आज घरात काहीतरी शिजलं पाहिजे.
हं. रात्री. ओ. ओके.
आणि दोन अडीच वाजता आम्ही ते जेवलो रात्रीचे.
हं.
सो मला वाटतं ती जी कसरत होती ना टू अंडरस्टँड, टू लिव्ह, ती त्याच्यानंतर दोघांनीही केली आहे.
हं.
आणि मला खरंच असं वाटतं, म्हणजे if you actually ask me when the love story started, it is one year after marriage.
हं. हं. Okay.
पहिलं वर्ष तर मला तुझं हे कसं आवडत नाहीये हे म्हणण्यातच ऑब्व्हियसली जातं की हे आईला हा असं करतो, ही असं करते.
समजण्यात वगैरे जातं. हां. गेलं. पण ऑब्व्हियसली तुमच्या ह्याच्यामध्ये ते होणं ऑब्व्हियस होतं, कारण की तुम्ही रिलेशनशिपमध्ये पण नव्हतात आणि डायरेक्ट लग्न आणि
पण तरी सुद्धा ग मला असं वाटतं की आपण अ, कितीही रिलेशनशिपमध्ये असलो तरी लग्नात ऍक्च्युली
एकत्र राहायला लागणं.
राहणं, चोवीस तास राहणं एक एखाद्या व्यक्तीसोबत.
आणि मग ते असं होतं की अरे नाही, माझ्या मावशीचा वाढदिवस आहे, आपण जायचंय.
येस.
हे तुम्हाला रिलेशनशिपमध्ये फार कमी वेळेला करायला होतं.
लागतं.
तर आता असं होतं की आता हा हो म्हणणार आहे का, किंवा ह्याचं असं होऊ शकतं की मला नाही यायचंय, मग मला तर आता मला सांगावं लागेल की अच्छा हेमंतला नाही यायचंय का, तर तो कामात आहे, which might not be true.
हो. कन्व्हिन्स माझ्या फॅमिली. हां. हं, हं.
पण हे जी सगळी मॅनेजमेंट असते ना, जी दोघांनाही करावी लागते, ते मला वाटतं की ते सगळं मॅनेज करून लग्नाच्या एक वर्षानंतर आम्ही ऍक्च्युली सेटल झालो की what ever it is.
करायला लागते. ओके. yes. म्हणजे एक वर्ष तुमचं एकमेकांना कळण्यात आणि काही अंडरस्टँडिंग होण्यात गेलं, भांडणं होणार.
करेक्ट. म्हणजे भांडणं होण्यात, ती सग आमची सगळ्यात जास्त भांडणं लग्नाच्या एक वर्षात, म्हणजे लग्न झाल्यानंतरच्या एक वर्षात झाली.
झाली. ओके.
म्हणजे कारण करोड गोष्टी आवडत नसतात आणि हे बरोबर होत नाही.
कारण की हां, आपल्या सवयी वेगळ्या त्याच्या.
एक वर्ष पहिलं
पण मग अ, तुझं आणि तुझ्या सासू-सासऱ्यांचं नातं ते आता अकरा वर्ष झाली आहेत. मग तू ते कसं आता आता चांगलंच असेल तर ते कसं बॉन्डिंग क्रिएट होत गेलं?
ते मला करावं नाही लागलं ऍक्च्युली, कारण हेमंत म्हणाला तसं की ते व्हेरी सिम्पल पीपल आणि माझ्या सासूबाई तर फार कमाल आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे त्या अदरवाईज गावात वाढलेल्या आहेत, त्यांनी खूप वर्ष शेती केलेली आहे. माझे सासरे एसीपी म्हणून रिटायर झाले पुण्यात.
हं.
तर ती इतकी साधी आणि सिम्पल माणसं आहेत की मला त्यांच्याशी असं आता एक वेगळं काहीतरी आपण बॉन्ड तयार असं काही करावंच नाही लागलं.
बॉन्ड क्रिएट करता.
It was a very easy process.
हं.